नमस्कार मित्रांनो, मी कृष्णा उदावंत आज आलेलो आहे कासारसाई डॅमवर आणि सोबत माझ्या सहकारी माझे माननीय श्री क्षितिज अनिलराव खाकरे हे पण सोबत आहेत. आम्ही एक सुवर्ण क्षण जो की कासारसाई तुम्ही बघू शकता, सोबतच असं म्हणजे डोंगर, सूर्य वगैरे सगळ्या गोष्टी, परत धरणाचं पाणी, धरण असं झुळझुळतं वाहणारं पाणी, सगळ्या गोष्टी इथे आहेत, तुम्ही पाहू शकता. म्हणजे जसं की राजकारणात मधले जे आपले कोणते राजकारणी बापूसाहेब ना, बरोबर ना, बापूसाहेब जसे काय म्हणले, काय झाडी काय डोंगर, अजून काय काय हॉटेल, आम्हाला तसलं काहीही नको.
हो, नाही नाही. हा, काही नाही.
तुम्ही कधीही पुण्यामध्ये या, कासारसाई डॅमवर या, इथे बसा, निवांत बसा आणि सुवर्ण क्षणाचा आणि धरणाचा आनंद घ्या. धरणाचे झुळझुळ वाहणारे पाणी आणि तुमची सुवाच्य गोडवाणी ही सगळ्यांना मनमुक्त आणि मंत्रमुग्ध करून टाकेल. यासोबतच मी आता माझे वचन, सॉरी, मी माझे काय म्हणतात त्याला, प्रवचन, वचन नाही, प्रवचन, प्रवचन थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद. सबस्क्राईब करा, सरप्राईज करा.